मित्रांनो, मी आज आलेले आहे मुलुंडमधील केळकर कॉलेजच्या रस्त्यावर. तिथे आहे प्लास्टिक कलेक्शन ड्राईव्ह. रविवारचा दिवस आहे. दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी ही मोहीम राबवली जाते आणि आजचा त्याचा 92वा दिवस आहे. चला भेटूया gokhale दाम्पत्याला आणि जाणून घेऊया या प्लास्टिक कलेक्शन ड्राईव्ह विषयी.
लोक सगळ्यात जास्त काय टार्गेट करतात, तर ते करतात पैसा, पॉवर आणि तिसरं काय रे, पब्लिसिटी. पैसा म्हणजे मी प्रॉपर्टी पण म्हणेन, तयार करायला, हे करायला, त्याच्या मागे लागलेले असतात. त्यांना काहीतरी अधिकार हवा असतो. मला काही अधिकार देताय का तर मी येतो आणि मी त्या अधिकाराने वागणार, नाहीतर पब्लिसिटी लागते, फेस लागतो. याच्यापेक्षा आम्ही दुसऱ्या पीने सुरुवात केली. पहिलं म्हणजे पाणी. आता पाणी अडवा, पाणी जिरवा किंवा पाण्याचं महत्व सगळ्यांना माहिती आहे, अनेक संस्था काम करतायत. ते पाणी जीवन आहे, ते नसेल ना तर आपण राहणारच नाहीये. त्यामुळे ते आहे पाणी. दुसरं आहे पेड. पेड पौधे, की जर तुम्ही ते नाही लावले पर्यावरण राहणारच नाहीये. पर्यावरणात तुम्हाला जो आवश्यक असणारा ऑक्सिजन आहे तो ऑक्सिजन तुम्हाला मिळणार नाहीये जर तुम्ही झाडं लावली नाहीत तर. म्हणून पाणी, पेड आणि तिसरं म्हणजे सगळ्यात मोठा भस्मासूर प्लास्टिकचा, की तो प्लास्टिक न वापरता. प्लास्टिक वाईट नाही, प्लास्टिक कधीच वाईट नव्हतं. प्लास्टिकचं इन्व्हेन्शन झालं होतं ते आपल्या चांगल्या करता झालं होतं, की काचांमधनं असणारं मटेरियल फुटायचं, मातीच्या बॉटल्समध्ये असलेलं मटेरियल फुटायचं आणि ते नाशवंत म्हणजे फुकट गेलं. मग त्याच्याऐवजी काय करता येईल, प्लास्टिक ठेवलं तर प्लास्टिकमध्ये मटेरियल चांगलं राहतंय आणि फुटत नाहीये, नाश त्याचं म्हणजे काय म्हणतात त्याला, फुकट जात नाहीये, हँडलिंग सोपं आहे.
हँडलिंग सोपं झालं.
म्हणून प्लास्टिकचा जन्म झाला. आम्ही काय केलं, त्या जन्माला आलेल्या बाळाचं ना त्याला इतकी अंगडी टोपडी घालून घालून सगळं ओरबाडून त्याला आता असं केलंय की त्याच्याशिवाय आमचं जगणं असह्य झालेलं आहे आणि त्यामुळे हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. त्याचं असह्य झालेलं आहे, मग त्याची विल्हेवाट लावायची जबाबदारी पण माझी आहे हे लक्षात नाही येत. म्हणून माय प्लास्टिक माय रिस्पॉन्सिबिलिटी याच वाक्याने अथक अथक काम करताय आणि त्याची ही अशी सुरुवात झालेली आहे. मग एक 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 करत माझ्याबरोबर सुचेता आली, पल्लवी आली, या दोघी जणी ट्रस्टी म्हणून आल्या. म्हणजे हे तर मेंटर आहेच आहे, पण त्या आल्या. त्यानंतर माझ्याकडे शशिकला आली, नंतर मृदुला आली, पल्लवी आली, आणखीन बरोबर बऱ्याच जणी. म्हणजे ह्या आम्ही कोर म्हणून काम करायला सुरुवात केली की ह्या कोणी नाही तरी आम्ही आहोत. आणि मग आमच्या सगळ्यांच्या मीटिंग्स मधनं आमचा एक संस्था उभी राहिली आणि मग या संस्थेच्या माध्यमातून प्रत्येकाकडे जाऊन त्यांच्या बरोबरीने काम करून मग कुठे त्या ड्रॉइंगची कॉम्पिटिशन घे, तुमच्या दृष्टिकोनातनं प्लास्टिकचा भस्मासूर म्हणजे काय असतो. मुलांच्या इमॅजिनेशन इतक्या सुंदर असतात ना, त्या नुसत्या मोठ्या माणसांनी बघितलं तरी आपल्याला जाणवेल आपण काय करतोय म्हणून.
इतक्या सुंदर असतात. फक्त ते आपल्याला लक्षात घेऊन त्याप्रमाणे मोठ्या माणसांना वागण्याची गरज आहे हे समजावायचं काम आम्ही फक्त प्लास्टिक मधनं करतोय. आणि म्हणून प्रत्येकाच्या बिल्डिंगमध्ये जातो, मग तिथे कोणी बिल्डिंगचा एक व्हॉलेंटियर आपण आपल्या त्या प्लास्टिक ग्रुपमध्ये जोडून घेतो. शाळांमध्ये जातो, प्रत्येक इयत्तेतला प्रत्येक वर्गाचा एक मॉनिटर, म्हणजे सुरुवात काहीतरी लागतं ना आपल्याला त्यांना जरा हुरूप यायला म्हणून, मग अशा मुलांना आम्ही सर्टिफिकेट देत होतो की प्रत्येक वर्गाचा प्रत्येक डिव्हिजनचा या महिन्याचा हा मॉनिटर. मग या 10 मॉनिटरना पुढच्या वेळेला गेलो की त्यांना 10 जणांना सर्टिफिकेट द्यायचं. मग मुलं स्वतःहून म्हणायला लागली की आम्ही व्हॉलेंटियर होणार, आम्ही प्लास्टिक जमा करणार. ही सवय लागते. ही सवय शाळांमधनं लावली, हीच सवय बिल्डिंग बिल्डिंग मधनं लावली. आज बिल्डिंगचे वॉचमन रिक्षेतनं घेऊन येतात. आज आमच्याकडे BMW पण येते, तुमची ऑडी पण येते, बांगडीवाली गाडी येते, अशा अनेक गाड्या येतात. आणि गाड्यांमधनं काय येतं तर घरात साठवलेलं प्लास्टिक येतं. अनेक माणसं अशी आहेत की आपल्या बिल्डिंग मधला सगळा साठवलेला प्लास्टिकचा जो मोठा हे कंटेनर असेल किंवा ती गोणी असतील, ती स्वतःच्या गाडीतनं भरून भरून घेऊन येतात,
लोकांचे पण आणतात.
लोकांचे आणतात. आज माझ्याकडे मुद्दाम उल्लेख करेन मी, गिरगावातला एक आजी आजोबा ज्यांचं वय 80+ आहे, पण 80व्या वर्षी जेव्हा त्यांना लक्षात आलं की अरे इथे काहीतरी काम चाललंय, सुरुवातीचे 2 महिने ते फक्त स्वतःचं प्लास्टिक घेऊन आले. म्हणजे अस्मिता ही आयडिया छान आहे, मी आता काय करतो, माझ्या घराच्या समोर प्लास्टिकचं त्यांनी गोणी ठेवली आहे, प्रत्येकाला सांगितलंय प्लास्टिक इकडे तिकडे नाही टाकायचं, माझ्या गोणीत टाकायचं. ते गोणीतलं प्लास्टिक आजूबाजूचे देतात ते प्लास्टिक, असं करून टॅक्सीने ते दरवेळेला इथे घेऊन येतात. ही जाणीव तयार होणं हे आमच्याकरता प्लस पॉइंट आहे. आज ते सांताक्रूझवरनं पण येत आहेत, चेंबूरवरनं येत आहेत, घाटकोपरवरनं येत आहेत. मग ते आपल्याकडे वामनहरी पेठेंचे एक जे शॉप आहे ना, त्यांच्याकडलं पण ते म्हणतात आमच्याकडलं प्लास्टिक आहे ना, आम्ही का इकडे तिकडे करू, तुम्ही चांगलं काम करतायत. आज ते आपल्या बरोबर येत आहेत. अनेक संस्था आमच्या बरोबर जोडल्या गेलेल्या आहेत. हरियाली आहे, ते निर्माल्य गोळा करतायत. काचा करणारा तो आज आमच्या बरोबर येतोय. इलेक्ट्रॉनिक वेस्टवाला अटेरा कंपनी ती आमच्या बरोबर येते. एवढंच नाही तर वनवासी कल्याण म्हणजे वनवासी एरियामध्ये काम करणारे जे पाटील आहेत तर ते येत आहेत. म्हणजे युजेबल वस्तू असतील, काचा असतील, इलेक्ट्रॉनिक वेस्ट असेल किंवा आणखीन काय बरं, पाणी फाउंडेशनचे आपले वसुंधराचे ती माणसं आहेत. जो जो ज्या ज्या कामामध्ये काम करतोय पर्यावरणासाठी, अशी सगळी माणसं आम्ही एकत्र आलेलो आहोत. आज अभिमानाने सांगते, अथक एकटं नाहीये, अथकचा परिवार वाढत चाललेला आहे. आणि या परिवार वाढायला हीच आपल्या आजूबाजूची माणसं सगळी मदत करतायत.
पण आता फक्त गरज आहे ना ती या गव्हर्नमेंटकडनं आम्हाला सपोर्ट मिळायची. हे जे इथनं आम्हाला पुण्याला पाठवायला लागतंय ना, त्याच्याऐवजी मुंबईमध्ये एक मशीन उभं करायचं, एक डेमो द्यायला की असं मशीन येतं, आम्ही दाखवला डेमो, पण ते आता काळाच्या ओघात करोनाच्या आधी होता त्यामुळे ते विसरून गेले. ते मशीन इथे लावायचं, सगळा कचरा नष्ट करायचा आणि एकाच ठिकाणी न लावता डिसेंट्रलाइज पद्धतीने माझ्या एरियातला कचरा माझ्या इथे नष्ट, अशा पद्धतीने. मग सोसायटी म्हणाली की मला माझ्याकडे माझ्या सोसायटी पुरतं मशीन द्या, आपण तेही त्यांना देऊ. जर समजा एरिया म्हणाला आम्हाला आमच्या एरिया पुरतं मशीन द्या, ते देऊ. गव्हर्नमेंटने सांगितलं अख्ख्या मुंबईचा कचरा आहे इथे तुम्ही नष्ट करा, आपण तेही करू. तुम्ही आम्हाला मदत करा. गव्हर्नमेंटला साकडं घालतोय आम्ही की हे इतकं सुंदर मशीन आहे की जो कचरा कोणाला नको तो आम्हाला द्या, आम्ही ते नष्ट करतो आणि डम्पिंग नष्ट करूया. त्या डम्पिंगचा वापर आपण कुठल्या तरी चांगल्या गोष्टीसाठी, अरे तक्षशिलासारखी आपल्याकडे मुंबईत लायब्ररी नाही, आपण मोठी लायब्ररी उभी करू. आपल्याला खेळाचं मोठं मैदान पाहिजे तर ते मोठं मैदान उभं करू. सांस्कृतिक कलेसाठी म्हणून आपल्याला मोठा हॉल नाहीये, तो हॉल तसा तयार करू. म्हणजे तुम्ही म्हणाल त्या फील्डमध्ये जे आपल्याकडे नाही त्याच्यासाठी एक कैक एकर दिलेली डम्पिंगची जमीन आहे तिथे ती वापरता येऊ शकेल आणि आपली मुंबई अजून चांगली सांस्कृतिक मुंबई ही पण एक नवीन ओळख आपल्याला, शैक्षणिक सांस्कृतिक मुंबई ही नवीन स्वच्छ हरित मुंबई असणारच आहे, तर ही ओळख आपल्याला करून देता येईल जर डम्पिंगच नाही लागली तर, आणि ह्याचा वापर आपल्याला आपल्या चांगल्या कारणासाठी करता आलं तर.
स्वच्छ मुंबई.
आणि नशिबाने आज तुम्ही इथे आलेलाच आहात. आज तर इंटरनॅशनल प्लास्टिक पोल्युशन डे आहे, आज आमचं कलेक्शन पण आहे, त्यामुळे चलो तुम्हीही आज आमच्या बरोबर चला ड्राईव्हला. माणसं कशी स्वतःहून स्वतः जबाबदारीने प्लास्टिक गोळा करून, नुसतं घरातलं गोळा करून नाही हा, त्याच्यामध्ये प्लास्टिकच्या ब्रिक्स करून, म्हणजे बॉटल असते तुमचं कोल्ड्रिंक वगैरेची बॉटल असते त्याच्यामध्ये प्लास्टिक भरतायत. आपल्याकडे तुमचा ऑइलचा कॅन असतो त्यामध्ये प्लास्टिक भरतायत. कमीत कमी प्लास्टिक म्हणजे त्याचा कॉम्प्रेस करून असं आपल्याला आणून देतात. सगळा एक आम्हाला पण बघायला मजा येते की लोकांनी एवढं जबाबदारीने देतायत. तुम्ही पण त्याचा आज आनंद घ्या आणि बघायला चला आमच्या बरोबर आपला आजचा ड्राईव्ह कसा असतो. आजचा 92वा ड्राईव्ह आहे आपला.